आपल्यासोबत आहे कल्पतरू महिला औद्योगिक सहकारी संस्थाच्या अध्यक्षा निलिमा ताई बावणे मॅम. आमच्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
ताई, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ, ही जी आपली औद्योगिक सहकारी संस्था जी आहे कल्पतरू, यशस्वी वाटचाल सुरू आहे, तर मला हे सांगा, कशा प्रकारचे आपले प्रगतीच्या शिखरावर वाटचाल पुढे जात आहे आणि त्याचे काय धोरणं आहे त्याबद्दल सांगा.
नमस्कार. अतिशय चांगला प्रश्न तुम्ही विचारला आहे की कल्पतरू महिला औद्योगिक सहकारी संस्था या संस्थेच्या नावात औद्योगिक शब्द आलेला आहे आणि ही महिलांसाठी आहे. तर आपल्या सगळ्यांना माहीत आहे की महिला ह्या स्वतः उद्योजिका असतातच, पण खूपदा त्यांना त्यांचे गुण माहीत नसतात. प्रत्येक महिलांमध्ये एक कुठला तरी हॉबी असते, छंद असतो, पण त्या छंदाचं रूपांतर आपण आपल्या व्यवसायामध्ये कसं करता येईल हे महिलांना माहीत नसतं. जेव्हा तिच्यावर आर्थिक संकट येतं किंवा कुटुंबाची कधी जबाबदारी येते आणि तेव्हा मग तिला असं वाटतं की मला आता काहीतरी समाज माझ्या कुटुंबासाठी करायचं आहे, मुलांच्या शिक्षणासाठी करायचं आहे. म्हणून आम्ही जवळजवळ आज 25 वर्ष आमच्या संस्थेला होत आहे आणि आम्ही त्यावेळेस असं ठरवलं की ज्या महिला उद्योग करतात, म्हणजे त्यावेळेस तर असं होतं 25 वर्षापूर्वी की महिलांमध्ये एक नेहमीचा कॉमन गुण असतो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तो म्हणजे त्यांना स्वयंपाक बनवणे. आता स्वयंपाक बनवणं जे बनवतात, चटणी आहे, दिवाळीचे पदार्थ आपण आपल्या घरी बनवतो, प्रत्येकाच्या हाताला एक वेगळी चव असते. आणि मग आम्ही हाच एक गुण पकडून की दुसरं नवीन न शिकता तुमच्या हाताला तो काही गुण आहे, तर कोणी चकली आहे, पापड आहे, शेव आहे, हे सगळे बनवून आम्ही त्यांचं ना प्रदर्शनी लावत होतो. तर अतिशय चांगला रिस्पॉन्स मिळाला. आणि कुठल्याही महिलेने जर ठरवलं की मला माझी चकली विकायची आहे, माझी करंजी विकायची आहे, तर ती विचार करेल की मी कुठे जाणार. पण संस्थांच्या थ्रू विकायला गेलं तर ते अगदी सोपी होतं. आणि म्हणूनच आम्ही जवळजवळ 100 महिलांना एकत्र घेऊन ज्या आमच्या सभासद आहे आणि त्यांना हे पदार्थ बनवायला लावले. दिवाळीनिमित्त आम्ही ऑर्डर घ्यायचं आणि त्यांची विक्री व्हायची. असं करत असताना नंतर लक्षात आलं की बाकीच्या अनेक गोष्टी आहे की त्या महिला करू शकतात. म्हणजे विणकाम आहे, शिवणकाम आहे, स्वेटर बनवणं आहे. शिवणकाम बहुतेक लोकांना येतं, तर मग त्या लोकांचासुद्धा आम्ही आमच्या संस्थेच्या मार्फत एक ग्रुप तयार केलेला आहे. क्रोशेच्या वस्तू आहे. नंतर आजकाल तुम्ही जर बघितलं तर रांगोळ्यांना काढायला लोकांचा वेळ नाही आहे, तर मग असं की रेडीमेड रांगोळ्या बनवणं आहे. दिवाळीचे दिवे आजकाल छान डेकोरेटिव्ह बनवतात. तर आम्ही हे सगळं संस्थेच्या मार्फत सुरू केलेलं आहे आणि महिलांना अतिशय चांगलं वाटतं की ते सभासद आमचे बनलेले आहे. दर महिन्याला आमचे कार्यक्रम होतात आणि आमच्या संस्थेचं एक ब्रीद वाक्य आहे, प्रशिक्षणातून स्वयंरोजगाराकडे.
महिलांना आर्थिक सक्षम करायचं असेल तर तिला प्रशिक्षण देणं आवश्यक आहे आणि हे प्रशिक्षणाचं काम आम्ही निरंतर करत असतो. कारण जी काही वस्तू बनवत आहे तर ती अजून चांगली कशी बनवता येईल, कारण की काय होतं की त्याच्यामध्ये व्हॅल्यू ॲडिशन झालं तर किंमत ही चांगली मिळत आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे गव्हाचा भाव काय राहू शकतो, कणकीचा काय राहू शकतो आणि त्याच कणकीपासून बनलेल्या पोळीचा भाव काय काय राहू शकतो. तर ह्या सगळ्या गोष्टीचा आम्ही आमचे सगळे संचालक आहोत, आम्ही 13 संचालिका आहे याच्यामध्ये आणि सगळे मिळून आमचा त्याच्यात विचार विनिमय होत असतो आणि या महिलांना आपण यातून काय काय देऊ शकतो, त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देत असताना त्यांना कुटुंब पण सांभाळायचं आहे. कुटुंब सांभाळून त्यांचा जो काही वेळ आहे त्या वेळातून त्या ज्या काही वस्तू बनवतात त्यांच्या विक्रीस नेणं, त्यांचे योग्य भाव योग्य पैसे त्यांना मिळणं हा आमचा मेन मोटो आहे. आणि अतिशय चांगल्या प्रकारे आमच्या संस्थेचा कारभार सुरू आहे. आता जवळजवळ 200 सुरुवात केली तेव्हा 100 महिला होत्या, पण आज 250-300 महिला आमच्या सभासद आहे. विविध प्रकारचे कार्यक्रम आम्ही संस्थेच्या मार्फत घेतो. दिवाळीला, राखीला आम्ही एक्झिबिशन घेतच असतो. त्या व्यतिरिक्त पण ह्यावर्षी उन्हाळ्यामध्ये आम्ही उन्हाळी वाळवणचे जे प्रकार असतात, पापड सगळे प्रकारचे, तांदळाचे, गव्हाचे, कुरुडी, याचं सुंदर आम्ही मंदिरामध्ये एक्झिबिशन लावलं होतं. अतिशय चांगला त्यांना रिस्पॉन्स मिळाला आणि ज्या महिला हे जे प्रदर्शनीमध्ये भाग घेतात त्यांना वर्षभर ऑर्डरसुद्धा मिळतं. आणि तेच आम्हाला हवं असतं की महिलांनी एकदा आल्यानंतर तिला तिचा व्यवसायामध्ये वाढ व्हायला हवी, तरच आमचं जे काय आम्ही कार्य करतो आहे संस्थेच्या मार्फत त्याला आम्हाला आनंद वाटेल आणि त्यासाठी आम्ही हे काम सुरू केलं ज्या महिलांसाठी, तर त्यांना जर 2 पैसे मिळत असेल हाच आमचा मुख्य उद्देश आहे की आजच्या ह्या घडीमध्ये हे जे वर्ष जे आहे खरं म्हणजे आंतरराष्ट्रीय सहकारिता वर्ष आहे, इंटरनॅशनल कोऑपरेटिव्ह इयर आहे. आणि त्यांचं पण ब्रीदवाक्य एक आहे की ह्या ज्या छोट्या छोट्या शाखा आहे कोऑपरेटिव्ह, त्याच एक समाजाला चांगलं एक वळण देऊ शकतात. आणि सगळ्यांना माहिती आहे की कोऑपरेटिव्ह म्हटलं की बँका, पतसंस्था एवढंच आपल्याला माहीत आहे, पण ह्या औद्योगिक संस्थासुद्धा अतिशय चांगलं काम करतात. आम्ही प्लॅस्टिक बंदीसाठी म्हणून पेपर बॅग बनवतो, कापडी बॅग बनवल्या जातात. नंतर पेटीकोटचा एक छान व्यवसाय आम्ही सुरू केलेला होता. सध्या तो आम्ही जे कोणी बनवतात त्यांना आम्ही हँडओव्हर केलेला आहे. आम्ही लोकांना हेच सांगतो की तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहा, तुम्हाला ज्या ज्या गोष्टी हव्या आहे, सरकारी योजनांची माहिती खूपदा त्यांना नसते, म्हणजे उद्यम आधार कार्ड कसं काढायचं. आता आम्ही गव्हर्नमेंटचे छान छान ट्रेनिंग येतात, ते सुद्धा ट्रेनिंग आम्ही आमच्या संस्थेच्या मार्फत घेत असतो. आणि मग आमच्या महिला सभासद जे आहे त्या अतिशय आनंदी आहे की त्यांना असं वाटत आहे की हे आपलं एक घर आहे आणि कल्पतरूमध्ये गेलं पाहिजे, कारण नाव कल्पतरू आहे तर प्रत्येक गोष्टीपासून त्यांना फायदा आहे. म्हणजे चांगलं त्यांना मैत्रिणी मिळत आहे, एकमेकांसोबत त्यांचे इंटरॅक्ट होत आहे. मैत्रिणी बनल्यानंतर त्यांच्या ज्या काही वस्तू आहे म्हणजे दिवाळीचे गिफ्ट बनवणं आहे, चॉकलेट बनवत होतं आमच्याकडच्या आमच्या महिला काही, तर त्या चॉकलेटचा बिझनेस म्हणजे त्यांचा वाढलेला आहे. बेकरीवाले आहेत, प्रत्येकच टाईपचे लोक आमच्या इथे सभासद बनू शकतात. प्रत्येक महिलेनी जी सभासद बनली आहे तिला इतक्या साऱ्या मैत्रिणी मिळतात आणि त्यांचा हा ज्या व्यवसाय हा नेहमी नेहमी वाढत जातो. तर संस्थेचा उद्देशच तो होता की बा महिलांना आपण रोजगारामध्ये काय काय संधी देऊ शकतो, तर त्यांना एखादी गोष्टींची माहिती हवी, ती माहिती द्यायची. सरकारच्या आता अनेक योजना आहे. लोन बाबतीत लोकांना खूप भीती आहे. साधं बँकेत खातं काढायचं की नाही काढायचं याबाबतीत सुद्धा लोक महिला घाबरतात. पण आम्ही ह्या सगळ्या गोष्टींची भीती त्यांना घालवतो आणि एक चांगलं त्यांना प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्याचा आम्ही नेहमी प्रयत्न करतो.
नाही, निश्चितच आपल्या मार्गदर्शनात जे गरजू महिला आहे, वंचित महिला आहे, त्यांना आर्थिक सक्षमीकरण तर मिळालेलंच आहे, एक रोजगार पण त्यांना मिळालेला आहे, स्वावलंबन मिळालेलं आहे. हे सर्व त्यांना उपक्रम तसं तुमच्या तर्फे मिळालेलंच आहे संस्थातर्फे. तर मला हेही सांगा मॅडम की आता पुढे त्यांच्यासाठी आणखीन काय एक नवीन प्रकल्प तुम्ही उभारणार महिलांसाठी? हे तर सुरूच आहे आपले प्रयत्न, त्याबद्दल पुढची काय रोडमॅप राहणार त्याबद्दल सांगा.
खरं म्हणजे पुढचं आमचं असं वाटतं की संस्थेला 25 वर्ष झाले आहेत, तर आमची एक अशी खूप इच्छा आहे, बघू म्हणजे मुख्यमंत्र्यांना सुद्धा भेटू त्या निमित्ताने किंवा आमचे स्थानिक लोकांना भेटून, इथले कमिशनर असेल, जे काही ऑफिसर आहेत, तर त्यांना भेटून असं एक इच्छा आहे की एकदा असं म्हणजे मॉलसारखं एक जागा जर आपल्याला मिळाली महिलांना, तसं बचत गटांसाठी पण आम्ही खूप कामं करतो. पण काय होतं की कुठे जागा नसल्यामुळे एखादं शॉप जर आम्हाला असं जागा मिळेल तर आम्ही एक शॉप काढायचा आमचा विचार आहे की तिथे महिलांनी बनवलेल्या वस्तू विक्रीस उपलब्ध राहतील. आणि काय होतं की खूप लोकांना घ्यायचं असतं, कारण एक्झिबिशनमध्ये लोक येतात, घेतात आणि मग फोन करून सांगतात ते हिची ही वडी चांगली होती, हिने केलेलं ते शोपीस चांगलेला होता. पण नंतर त्यांना जर घ्यायचं असेल तर मग त्यांना त्यांच्या घरी जावं लागतं किंवा काही होतं. तर म्हणून एक असं आमच्या डोक्यात सगळ्यांचं आहे, आमच्या सगळ्या डायरेक्टरचं आहे की बा आपण एखादं तरी शॉप घेतलं असं 1000 स्क्वेअर फीटचं वगैरे, तिथे एका साईडने प्रशिक्षण सुरू राहील, एका साईडने विक्री केंद्र आपण सुरू करावं. म्हणजे लोकांना त्याच्या निमित्ताने दुकानात जर आलं तर एका गोष्टीसोबत 10 गोष्टी पण मिळतील आणि आमच्या ज्या महिला आहेत तर त्यांच्या वस्तू खपण्यामध्ये मदत होईल. तर ती तर आम्हाला करण्याची इच्छा आहे आमची.
तर प्रेक्षकांनो, हे होते कल्पतरु महिला औद्योगिक सहकारी संस्थाचे अध्यक्षा निलिमा बावणे. आपण माजी नगरसेविका पण राहिलेले आहे, बरेचसे सामाजिक कार्यामध्ये आपण अग्रसर राहिलेले आहे आणि तुम्ही हे जे महिलांसाठी जे वाटचाल सुरू केलेली आहे निश्चितच त्यांना बेनिफिट मिळतच आहे, त्याचा लाभ मिळतच आहे. आणि आपण आपला वेळ आमच्या चॅनलला दिलं त्या त्या तुमचं स्वागत आहे आणि वेळ दिला धन्यवाद.
Thank you very much.